पूर्ण प्रमाणे यावर्षी सुद्धा आषाढी एकादशी उत्सवात सहभागी होण्यासाठी श्री क्षेत्र अटाळी येथून पंढरपूरकडे शेकडो टाळकरी भगवे ध्वजधारीसह भोजने महाराजांची पायदळ दिंडी रवाना. या दिंडीसोबत सहभागी आमच्या रेड न्यूज विशेष महिला प्रतिनिधी रत्नाताई डिक्कर यांनी पाठविलेल्या बातमीपत्रानुसार आज बुधवार सव्वीस जून रोजी सकाळी आठ वाजता खामगाव तालुक्यातील तीर्थक्षेत्र असलेल्या अटाळी येथून भोजने महाराजांची दिंडी आषाढी एकादशी निमित्त पंढरपूरकरिता रवाना झाली. दिंडीमध्ये प्रामुख्याने दिंडी चालणारे अभि हरिभक्त पारायण कैलास महाराज मोरखडे, कैलास महाराज धर्माळे यांच्यासह समस्त हरिभक्त पारायण महाराज मंडळी पंढरपूरसाठी रवाना झाले. दिंडीला निरोप देण्याकरिता खामगाव खरेदी विक्री संघाचे अध्यक्ष शिवाभाऊ लोखंडकार, राजूभाऊ महाले, गजानन फाळके, शिरूभाऊ पाटील, खामगाव पंचायत समितीचे उपसभापती तुषार गावंडे यांच्यासह पंचक्रोशीतील गावकरी महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. रेड न्यूजसाठी विशेष महिला प्रतिनिधी रत्नाताई डिक्कर, अटाळी, तालुका खामगाव, जिल्हा बुलढाणा.
मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज श्री क्षेत्र अटाळी येथून जे संत भोजने महाराज यांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या अटाळीमधून आपल्या भोजने महाराजांची दिंडी अटाळी ते पंढरपूर इथे निघालेली आहे. यावर्षी दरवर्षीप्रमाणे भाविक भक्तांची संख्या जास्त आहे, तरी आता दिंडीचं प्रस्थान अटाळी ते पंढरपूर होत आहे. तरी इथं सर्व माऊली मंडळी आहे, यांचं सुद्धा आपण मनोगत व्यक्त करूया. यावर्षी पाऊस नाही आहे म्हणून दिंडीत लोकसंख्या जास्त आहे, पेरणे आटोपलेले आहेत म्हणून दिंडीतली जी भाऊ भक्तांची गर्दी आहे ही दरवर्षीप्रमाणे यावर्षी जास्त आहेत. इथे संस्थांचे अध्यक्ष आहेत आकाशदादाजी फुंडकर, ते सुद्धा इथे येणार आहेत. जवळपास मेहकरच्या मुक्कामाला किंवा आंबेटाकळीच्या मुक्कामाला आमदार साहेब सुद्धा येणार आहेत. तरी या भाविक भक्तांचा हा उत्साह पाहून एवढ्या उन्हात यावेळेस महिलांची सुद्धा संख्या आहे. दर दरवर्षीप्रमाणे पेरण्या राहिलेल्या असल्यामुळे महिला सुद्धा येत नाहीत म्हणून महिला सुद्धा इथे आहेत. इथे जवळपास काही माऊली मंडळी आहेत, त्या माऊली मंडळीचं सुद्धा आपण मनोगत घेऊया की यावर्षी माऊली दरवर्षीप्रमाणे यावर्षी पुरुषांची महिलांची संख्या जास्त आहे, याबाबत तुमचं मत काय?
यावर्षी पावसाळा सुरू अगोदरच आल्यामुळे शेतकऱ्यांची पेरणीची लगबग थोडी संपलेली आहे, त्यामुळे संख्या वाढली.
पेरणी आटोपलेली आहे, पेरणी आटोपली असल्यामुळे आता ऋतुराजाचं आगमन होत आहे म्हणून महिलांची संख्या आणि पुरुषांची संख्या वाढलेली आहे. इथे दिंडीचे जे दिंडीचे चालक असतात, मालक असतात, प्रमुख मार्गदर्शक असतात, दरवर्षीप्रमाणे कैलास महाराजांनी सुद्धा यावर्षी खरंच पेडक्यांची जी छोटी छोटी टाळकरी आले होते त्यांची सुद्धा आज पावल्यांची भजन आणि वारींचं महत्त्व, सगळे तीर्थ आपण करतो, पण जे पंढरीचं वारीचं जे आनंद आहे तो वेगळाच असतो. कारण की वारीमध्ये आपण रिंगण करतो, पावली असते, टाळ असतात, मृदुंग असतात. या वारीचा आनंद सगळं सर्व तीर्थ करा, काशी करा, विश्वनाथ करा, गया करा, पण पंढरीची जी वारी असते तो वारीचा आनंद वेगळा असतो. त्या वारीचा आनंद आपण इथे जे मुख्य मार्गदर्शक आहे कैलास महाराज मोरखडे, हरिभक्त परायण कैलास महाराज मोरखडे यांच्या यांच्या सुद्धा शब्दातून आपण या वारीचं महत्त्व जाणून घेऊया.
हम्म, बोला बोला.
होय होय वारकरी पाहे पाहे पंढरी. वारकऱ्यांचं आराध्य दैवत असणारे पांडुरंग परमात्मा त्यांच्या दर्शनाकरता वारकऱ्यांच्या अंतकरणामध्ये एक वेगळी आस निर्माण झालेली असते आणि वर्षभर वारकरी आषाढी वारीची वाट पाहत असतो आणि तो आताचा क्षण अर्थातच श्री क्षेत्र अटाळी श्री क्षेत्र पंढरपूर सद्गुरू भोजने महाराज संस्थान अटाळी आणि सद्गुरू भोजने बाबांच्या सानिध्यामध्ये संपूर्ण आम्ही ही वारकरी मंडळी पंढरीला जात आहोत. अतिशय आनंदाचा हा जो क्षण आहे तो आम्ही उपभोगण्याकरता आणि उपभोगत आहोत. राम या प्रसंगी
आता हे आज अटाळी येथून निघालेली आहे आणि आता आपण सध्या आंबे टाकळीला चहा पाण्यासाठी थांबलेलो आहोत.
चहा पाणी अटाळी हा
तर किती किलोमीटर अंतर चालून पंढरपूरला कधी पोहोचणार आहे?
दररोज जवळजवळ बावीस किलोमीटर अंतर चालू दररोज पूर्ण प्रवास हा साडेचारशे किलोमीटरचा आहे आणि एकविसाव्या दिवशी अर्थातच पंढरपूरला अष्टमीच्या दिवशी संध्याकाळी आम्ही पोहोचणार आहोत.
तर पंढरपूरला किती दिवस मुक्काम राहतं?
पंढरपूरला आठ दिवस. काला पौर्णिमेचा गोपाळपूरचा काला घेऊन पौर्णिमेला निघायचं.
तेथूनही तुम्ही ते तेथूनही पायी पायी चालत परत येत आहे का?
नाही, विनेकरी पायी येते.
इथून एक एका एका बाजूनं पायदळ करता. ठीक आहे.
धन्यवाद माऊली. खरंच या माऊली मंडळीचं कौतुक करावं तेवढं थोडंच आहे. इथे आमचे शिवा महाराज सुद्धा हरिभक्त शिवा महाराज त्यांच्या सुद्धा चालक आहेत, त्यांच्या सुद्धा आपण मनोगत घेऊया की माऊली, मी असं मला आठवते की चार पाच वर्षाच्या आधी तब्बल एक दोन तीस नाही तर अठ्ठेचाळीस तास हरण चाललं, तर या याचं तुम्ही काही महत्त्व सांगू शकता का की एक हरण एक मूकप्राणी आहे, तो आपल्यासारखं मनुष्यासारखं जेवत होता, कीर्तन ऐकत होता, नेमकं तुमचं म्हणणं काय याच्यावर?
एक योगभ्रष्ट साधू म्हणून त्या हरिणाचा जन्म झालेला असावा, जेणेकरून आपण भागवतामध्ये नेहमी जडभरत राजाची कथा ऐकतो. जडभरत राजा हरणी गर्भा गेला, त्याच पद्धतीने एक योगभ्रष्ट साधू वारकरी कदाचित वारीच्या रस्त्याने गेलेला असावा आणि पुन्हा हरणाच्या रूपाने तो आला. त्याचे पूर्वसंस्कार जागृत झाल्यामुळे तो वारीच्या रस्त्याने त्याला जेवढ्या दिवस शक्य झालं तेवढ्या दिवस त्याने वारीमध्ये येण्याचे प्रयत्न केलेत आणि त्याने वारीचा नियम जो त्याच्या जीवनामध्ये होता तो त्याने मात्र पाळला गेला.